एकनाथ दुसऱ्या दारापाशी आला. दाराला जरासा धक्का देताच दार इंचभर मागे गेलं आणि बिजागऱ्या करकरल्या. खोलीतून एक आवाज आला, कोणाच्या तरी हालचालीचा आणि ग ग ग ग असं काहीतरी उद्गारल्याचा. एकनाथ जागच्या जागी थिजला. त्या दारामागे काय होतं? तो जर आता परत गेला तर त्याच्याच्यानं पुन्हा इथपर्यंत येण्याचं धाडस करवेल का? जीवाचा हिया करून एकनाथनं दार सावकाश उघडलं. आत बाहेरचा प्रकाश अंधुक होऊन झिरपत होता आणि खोलीच्या मध्यभागी एका खुर्चीत ती होती. आणि मग त्याला दिसलं की तिचे हातपाय खुर्चीच्या हातापायांना बांधले होते आणि तोंडाभोवती एक पट्टी बांधलेली होती. एकनाथ पुढं धावला. जेवण झाल्यावर आत्याबाई वर झोपायला गेल्या होत्या आणि मीरा बाहेरच्या ओसरीत मोठ्या कोचावर काहीतरी पुस्तक चाळत बसली होती. डोळ्यांसमोर पुस्तक असलं तरी एक ओळही वाचली जात नव्हती. सर्व विचार सकाळीच जयदेव आणि ते डॉक्टर रामदास जैन यांनी सांगितलेल्या त्या विलक्षण हकीकतीबद्दलचेच होते. त्यांनी वर्णन केलेले प्रसंग भयानक तर होतेच, पण त्या दोघांचे तर्क त्याहूनही भयानक होते. तिच्यासारख्या शहरी संस्कृतीत वाढलेल्या, नवीन पाश्चात्य विचारांवर वाढलेल्या स्त्रीला असल्या गोष्टींवर विश्वास ठेवणं मोठं कठीण काम होतं. पण अर्थात ती त्या दोघांचा सल्ला मानणार होती. कोठेही, विशेषतः अंधार पडल्यावर ती जाणार नव्हती. कोणाही अपरिचित व्यक्तीला ती घरात प्रवेश देणार नव्हती. त्या दोघांना काय शोध करायचा असेल तो करू देत, काय धोके पत्करायचे असतील ते पत्करू देत. आता तिचं लक्ष दारापाशी घुटमळणाऱ्या त्या मुलाकडे गेलं. शेतकऱ्याचा मुलगा, मळकट कपडे, काळा रंग, 13-14 वर्षांचं वय. तो तिच्याकडेच पाहत होता. तिचं आपल्याकडे लक्ष गेलंय हे पाहताच त्यानं मान डोलावली. मीरा उठली आणि वाड्याच्या दारापाशी येऊन त्याच्याकडे पाहत उभी राहिली. तुम्ही मीराबाई? तो चाचरत रांगड्या आवाजात म्हणाला. हो, का? तुम्हाला साहेबांनी चिठ्ठी दिली आहे. त्यानं एक हात पुढे केला. त्यात पिवळट कागदाचा एक चौकोन होता. तो हातात घेऊन तिनं उलगडला. जुन्या वर्तमानपत्रातला जाहिरातीचा कोपरा फाडून कागद केला होता. त्या मोकळ्या जागेत अस्पष्ट वेड्यावाकड्या अक्षरात लिहिलं होतं, मी नायकांच्या हवेलीत. मीरा, रामदासला सांग पाठव, पाय दुखतोय, लवकर पाठव. जयदेव व्यास.
मीरा वर पाहते तर तो मुलगा केव्हाच गायब झाला होता. त्याला चिठ्ठी कोणी दिली, कुठं दिली, आणखी काही तोंडी निरोप होता का हे विचारायचं होतं, पण आता इलाज नव्हता. तिनं एकदा आत वाड्याकडे पाहिलं. आत्याबाईंना उठवून सांगत बसायचं म्हणजे वेळ जाणार होता. त्यापेक्षा जयदेवचा निरोप महत्वाचा होता. तो आधी पोचवायला हवा होता. तिनं तशाच पायात चपला सरकवल्या, डोक्यावर पदर घेतला आणि आपल्या मागे वाड्याचं दार लोटून घेऊन ती लगबगीनं सखूच्या घराकडे निघाली. जयदेव शिवाय मनात दुसरा विचारच नव्हता. मगाशी सहज मनात विचार आला होता, करू देत त्यांना काय तपास करायचा तो. पण आता जयदेव संकटात आहे हे समजताच तिचा जीव कासावीस झाला होता. आता ती गोष्ट ती आपल्या मनापासून लपवू शकत नव्हती. ती जयदेवच्या प्रेमात पडली होती. सखूचं घर आलं, पण घरात कोणीही नव्हतं. सखू नाही, रामदास नाहीत, शिंदे नाही, कोणीही नाही. आता रामदासचा शोध ती कसा आणि कुठं कुठं घेणार? मौल्यवान वेळ क्षणाक्षणानं चालला होता. कदाचित तिला रामदासला शोधण्यात 15-20 मिनिटांचा उशीर झाला तर तेवढ्या उशिरानं काहीतरी भलतंच होऊन बसायचं. तिनं एक क्षणभरच विचार केला आणि तशीच त्याच पावली ती नायकांच्या हवेलीकडे निघाली. मीरा दुर्गापूरमध्ये वाढलेली नव्हती. तिथल्या रहिवाशांना नायकांची हवेली या शब्दांनी जो काही एक जुना इतिहास साकार होत होता, त्याच्यात जी काही एक हकीकत दंतकथा पिढ्यानपिढ्या चालत आली होती, त्या परंपरेशी मीरा अपरिचित होती. तिच्या लेखी नायकांची हवेली केवळ एक ओसाड, दुर्लक्षित, रिकामी, पडझड झालेली वास्तू होती. तिनं आपल्या कृत्याच्या परिणामांचा फारसा विचार केला नाही, पण अर्थात ती जे काही करत होती ते जयदेवसाठी होतं. त्यात स्वार्थाचा लवलेशही नव्हता. हवेलीचा परिसर शांत, निशब्द होता. हालचालींचा मागमूसही नव्हता. मोठं दार नुसतं लोटलेलं होतं. आत कोणी नसणारच, ती मनाशी म्हणत होती. आणि जरी कोणी असलं तरी ऐनवेळी काहीतरी सबब सांगता येईल. या भर दुपारच्या वेळी तिला खासच काही धोका नव्हता. जयदेव म्हणत होते, पूजेचं तीर्थ जवळ ठेवत जा, आत्याची जपमाळ जवळ ठेवत जा. ती इतक्या गडबडीनं निघाली होती की तिला यातलं काही करायला वेळच मिळाला नव्हता. आणि अजूनही मनात शंका होतीच. असल्या गोष्टी प्रत्यक्ष घडणं, अस्तित्वात असणं शक्य होतं का? मीरानं दार अलगद ढकललं. किती सहज आत लोटलं गेलं. आत मोठा हॉल होता. वर जाणारा एक जिना होता. आतल्या खोल्यांकडे जाणारी दोन दारं होती. जयदेव कुठं असतील? कशा परिस्थितीत असतील? आपण रामदाससाठी थांबायला हवं होतं का? आपण कुठे जात आहोत हे कोणाला सांगायला हवं होतं का? एखादी चिठ्ठी लिहून ठेवायला हवी होती का? मनात अनेक प्रश्न येत होते, पण अर्थात तिनं यापैकी काहीही केलं नव्हतं. आता विचार करण्यात काय अर्थ होता?
एक दार तिनं हलकेच ढकलून पाहिलं. आतली खोली रिकामी होती. दुसरं दार लोटताच आत उघडलं. आत प्रकाश जरा कमी होता. कोपऱ्यात कपड्याखाली झाकलेलं काहीतरी होतं. तो एखाद्या माणसाचा आकार होता. शंका राहायला नको म्हणून ती त्या कोपऱ्यापाशी गेली आणि खाली वाकली. दण्ण असा आवाज करून मागं दार बंद झालं. आख असा अर्धवट आवाज करून मीरा गरकन मागे वळली. दार बंद होतं आणि दाराला पाठ लावून तो उभा होता. तिच्याकडे पाहून हसत होता. मीराची छाती धडधडत होती. करायला नको त्या सर्व गोष्टी तिनं केल्या होत्या. कोणी भेटलं तर काहीतरी सबब सांगून ती वेळ मारून नेणार होती, पण आता तिची जीभच टाळ्याला चिकटली होती. तोंडून शब्दच फुटत नव्हता. खोलीतल्या अर्धप्रकाशात त्याचा मातट रंग आणखीच घाणेरडा दिसत होता. टक्कल डोळ्यात भरत होता आणि त्याचे ते डोळे काचेचे, थंडगार, क्रूर. इथं काय करतेस विचारणार नाही, तो छद्मी आवाजात म्हणाला. कारण मला माहितीये तू तुझ्या त्या जयदेवला शोधत आलीयस. कोण? जयदेव? छे छे, मी तर. ती कसंबसं म्हणाली. गप, मीच त्या पोराच्या हाती चिठ्ठी पाठवली होती, तो हसत म्हणाला. म्हणजे सगळंच खोटं. किती साधा सापळा आणि ती किती सहज फसली आणि ती कुठं आहे हे कोणालाही माहीत नव्हतं. हे पहा, माझा कशाशीही काही संबंध नाही, मला जाऊ द्या पाहू. तुला काय जाऊ द्यायला इथं आणली होय? शेवटी धनी म्हणाले तसंच झालं. त्या जयदेव मागोमाग ती फटाकडी येते का नाही ते पहा. धनी म्हणाले होते त्यांना तू हवी आहेस, नाहीतर नाहीतर. लालसर जीभ काळ्या ओठांवरून फिरली. तो धटिंगण जवळ आला. मीरानं धडपड केली, किंचाळ्या फोडल्या, पण अर्थात कशाचाच काहीही उपयोग झाला नाही. त्यानं तिला सहज उचलली, आत नेली आणि एका खुर्चीला तिचे हातपाय बांधून टाकले. तोंडाभोवती ही कापडाची एक पट्टी आवळली. जाता जाता तो म्हणाला, धन्यांची भेट रात्री होईल, ते रात्रीच वर येतात. मीरा इतकी भयभीत कधीही झाली नव्हती. सर्वसाधारण आयुष्यात असे अतिरेकी जीवन मरणाचे प्रसंग येतच नाहीत आणि एक कटू जाणीव सतत मनाला टोचत होती. या दुर्धर प्रसंगाला केवळ ती आणि तीच फक्त जबाबदार होती. त्या धटिंगणाचा पायरव कमी कमी होत शेवटी ऐकू येईनासा झाला. मीराभोवती शांतता एखाद्या कवचासारखी आली किंवा डोहात साचलेल्या पाण्यासारखी. हातपाय केव्हाच बधीर झाले होते. वेळेची जाणीव नष्ट झाली होती. त्या धटिंगणाचे शब्द पुरेसे बोलके आणि सूचक होते. हा दिवस तिच्या आयुष्यातला अखेरचा दिवस ठरणार होता.
त्याच्या शेवटास काहीतरी भयानक होतं खास. जयदेव आणि रामदास सांगत होते त्याच्याशीच याचा संबंध असला पाहिजे. आणि म्हणजे समोरचं दार करकरत होतं, हालत होतं. पलीकडून कोणीतरी किंवा काहीतरी खोलीत चोरट्या प्रवेशाची खटपट करत होतं. मीरानं किंचाळायचा प्रयत्न केला, पण बंद तोंडातून केवळ ग ग ग असा बोबडा बेसूर आवाज तेवढा आला. दार सावकाश सावकाश उघडलं. दारात 11-12 वर्षांचा एक मुलगा भयभीत नजरेनं आत पाहत उभा होता. तो सेकंदभर तसाच उभा राहिला आणि मग धावत धावत आत आला. सुटकेच्या केवळ कल्पनेनंच मीराला जवळजवळ भोवळ आली. प्रकरण 29 समाप्त. लुचाई प्रकरण 30. सखुबाई संध्याकाळी 5च्या सुमारास रडत रडत परत आली. किसाबाई मरण पावली होती. रामदास जणू काही त्या एका वाक्यासाठीच थांबला होता. तो उठला आणि बॅग हातात घेत जयदेवला म्हणाला, जय चल. जयदेव त्याला कुठे जायचं हेही विचारायच्या भानगडीत पडला नाही. ते दोघं गणपत सोनारच्या घरी आले. तिथंही रडारड माजली होती. गणपतनं डॉक्टरांना बोलावून आणलं होतं. किसाबाईच्या मृतदेहाशेजारी शेजारणी पाजारणींचा गराडा पडला होता. त्या धाय मोकलून रडत होत्या. तिकडे विमनस्कपणे पाहत डॉक्टर लहानशा खिडकीपाशी हातांची छातीशी घडी करून उभे होते. रामदास त्यांच्याजवळ जाऊन उभा राहिला. माझं नाव डॉक्टर रामदास जैन, रामदास हलकेच म्हणाला. माझा मित्र जयदेव व्यास, याची आणि आपली गाठ पडलीच आहे. त्याच्याकडे मी काल आलोय. डॉक्टरांनी नुसतीच मान हलवली. त्याच्याच वाड्यात जाधव म्हणून कोणीतरी असाच दगावला आणि तो म्हणतो की या किसाबाईचा मुलगा रघुही असाच खंगत खंगत पाहता पाहता गेला आणि आता या किसाबाई. डॉक्टर, या एवढ्याच केसेस तुमच्याकडे आल्या की गावात आणखी कोणी कोणी असे आजारी पडले होते? 4-5 तर मी स्वतःच तपासले. आणखी 5-6 घरचे लोक औषधं घेऊन गेलेत. कोणाला थकवा वाटतोय, कोणाला उठता येत नाही, कोणाची अन्नावर बिलकुल वासना नाही. तुम्हाला हे जरा चमत्कारिक नाही वाटत? कशा अर्थानं म्हणता? एकाच आठवड्यात एकाच तक्रारीनं इतके जण आजारी पडतात, हा विलक्षणच योगायोग नाही का? त्यातले तिघ जण तर 3 दिवसात दगावतात. तुम्हाला हे एखाद्या साथीच्या लागणीसारखं वाटत नाही? इतक्या केसेस येणं चमत्कारिक तर खरंच, पण कसलं इन्फेक्शन असू शकेल? एखादी ल्युकेमियाची नवी व्हायरस किंवा हेपॅटिटिसची एखादी जबरदस्त साथ? हे पिवळं पडणं, भूक नसणं, शक्तिपात, तुम्ही काही तपासणी केलीत? डॉक्टर जैन, मी लहान गावातला GP, मी ते समजू शकतो. माझ्या मते अजूनही वेळ गेलेली नाही, फार उशीर झालेला नाही. या किसाबाईपासून आपण सुरुवात करू शकतो. त्यांच्या शवाला एवढ्यात अग्नी देऊ नये, उद्या सकाळपर्यंत थांबावं. तासा तासानं त्यांच्या रक्ताची टिश्यूची सॅम्पल्स घ्यावीत.
पण मला हे शक्य नाही, इतर कितीतरी व्हिजिट्स व्हायच्या आहेत. आम्ही तुमच्या मदतीला आहोत ना, आमच्यावर सोपवा. आम्ही सांगितलं तर हे कोणी ऐकणार नाहीत, पण तुमचा शब्द मोडण्याची त्यांची हिंमत नाही. ठीक आहे. डॉक्टर पुढे झाले आणि त्यांनी घसा साफ केला. त्यांची सूचना खोलीतल्या कोणासच पसंत पडली नाही. जराशी हुज्जत घातल्यावर शेवटी डॉक्टर म्हणाले, हे डॉक्टर जैन इथे खास तपासणीसाठी आलेत. गावातले गेल्या आठवड्यातले 5-6 मृत्यू संशयास्पद आहेत. आपल्या गावात सरकारी हॉस्पिटल असतं तर तिथेच किसाबाईचा देह ठेवला असता. आता इथंच ठेवण्या वाचून गत्यंतर नाही. डॉक्टर जैन इथं रात्रभर थांबणार आहेत. उद्या सकाळी मी सर्टिफिकेट देईन आणि मग तुम्ही तुमचे सर्व विधी करू शकता. कुरकुरत वाद घालत शेवटी मंडळी एकामागून एक घराबाहेर पडली. सर्वजण शेजारच्या घरात रात्रभर थांबणार होते. शेवटी त्या लहानशा खोलीत रामदास व जयदेव दोघंच राहिले आणि जमिनीवरचा पांढऱ्या वस्त्रातला अवगुंठित किसाबाईचा मृतदेह. कोपऱ्यात चिमणी जळत होती. दिवसाचा प्रकाश होता तोवर चिमणीची ज्योत म्हणजे एक पिवळा ठिपका होता. पण बाहेरचा प्रकाश कमी कमी होऊ लागला तसतसं त्या ज्योतीत आयुष्य यायला लागलं. दिवस संपत होता, रात्र येत होती. दिवस मानवाचा होता, सूर्याचा होता, पवित्र होता. रात्र ती कोणाची होती? दहाव्यांदा तरी जयदेव मनगटावरच्या घड्याळाकडे पाहत होता. कशाला सारखा सारखा घड्याळाकडे पाहतोस? रामदास बोलताच त्यानं हात झटदिशी खाली घेतला. घड्याळाकडे टक लावून पाहिल्यानं काही काटे जोरात फिरणार नाहीत की वेळ लवकर जाणार नाही. आपला चाळा होता रे जय, मी समजू शकतो रे, तुला काही दोष देत नाही. आणि दुसरं एक, जरी तुझ्या कल्पनेत काही तथ्य असलं तरी हे लुचाई अगदी सूर्यास्ताच्या क्षणीच थोडेच उठायला लागणार आहेत. तसा प्रकाश काही अगदी गेलेला नसतो. 6:10 झाली होती. ते होते तिथून सूर्याच्या उन्हाची एक तिरीपही दिसत नव्हती. पण कदाचित झाडांच्या शेंड्यांवर, इमारतींच्या वरच्या छपरांवर त्याची पिवळट नारिंगी किरणं पडतही असतील. अजून दिवस होता. रामदासनं किसाबाईच्या अंगावरचा पांढरा कपडा उचलला. जी गोष्ट जाधवच्या बाबतीत दिसली होती तीच इथंही दिसली. किसाबाईचा चेहरा रसरशीत लालबुंद दिसत होता. मानेवर गळ्यापाशी काहीही खुणा नव्हत्या. शरीरात मृत्यूनंतरच्या रिगॉरची काहीही लक्षणं दिसत नव्हती. त्वचा थंड मऊसर होती. डोळे मिटलेले होते, पण वाटत होतं ही झोपलेलीच आहे, केव्हाही डोळे उघडील. कपाळावर मळवट भरलेलं होतं. केस मोकळे होते. चेहऱ्याच्या दोन्ही बाजूंना ते खाली घोंगडीवर आले होते. रामदासनं कपडा परत तिच्या सर्वांगावर पसरला.
रामदास. जयदेवचा आवाज आपोआपच खाली आला होता. तुला काही जाणवतंय का? पण रामदासला बोलायची आवश्यकताच पडली नाही. खोलीच्या वातावरणात काहीतरी बदल होत होता. अर्धप्रकाशात खोलीत काहीतरी जमत होतं. झंझावती वादळाच्या आधी हवा जशी जड आणि भारलेली होते तशी खोलीतली हवा झाली होती. जयदेवचा घसा कोरडा पडला होता. बोलण्याआधी त्याला ओठ ओले करावे लागले. आजोबांनी लहानपणी रुद्राध्याय घोकून घोकून घेतला होता. इतक्या वर्षांनंतर तो आता ते आठवायचा प्रयत्न करत होता. आणि नवलाची गोष्ट, आतून कोणीतरी प्रेरणा दिल्यासारखे शब्द अलगद त्याच्या ओठातून यायला लागले. पण एखाद्या खोल डोहात एक एक दगड पडावा, दृष्टीआड व्हावा तसे ते शब्द त्या खोलीतल्या भारलेल्या अवकाशात पडत होते. खूणही न ठेवता गडप होत होते. श्वास घेणं कठीण जात होतं. सर्व शरीरावर शहाऱ्यांमागून शहारे उठत होते. हातावरचे, मानेजवळचे केस शहारून ताठ उभे राहिले होते. किसाबाईच्या अंगावर पांघरलेला पांढरा कपडा हालायला लागला होता. एक हात एकदम कपड्याखालून बाहेर आला. हवेत वेडा वाकडा हलायला लागला. गॉड, गॉड, बाप रे, बाप रे! रामदास पांढऱ्या फेक चेहऱ्यानं समोर पाहत होता. पांढऱ्या कपड्याखालून एक अडखळता, चाचरता, खरखरता आवाज आला.
रघु, रघु.
जयदेवची जीभ टाळ्याला चिकटली होती. हालचाल, विचार सर्व गोठलं होतं. पांढऱ्या कपड्याखाली झाकलेलं ते शव घोंगडीवर उठून बसत होतं.
रघु, कुठं आहेस रे माझ्या राजा?
तिच्या डोक्यावरून कपडा सरकला. घड्याघड्यांनी तिच्या मांडीवर पडला. खोलीत तीच काही एकमेव हालचाल नव्हती. अंधारलेल्या खोलीच्या काळोख्या कोपऱ्या कोपऱ्यातून सावल्या सरकत होत्या, जमा होत होत्या. किसाबाईचा चेहरा म्हणजे एक पांढरा फेक लंबगोल होता. त्या पांढऱ्या चेहऱ्यात तिचे डोळे म्हणजे दोन काळी छिद्र होती. तिची नजर त्यांच्यावर गेली आणि तिचा जबडा एकदम एखाद्या जनावरासारखा फिसकारत वासला. चिमणीचा पिवळा प्रकाश तिच्या लांब सुळ्यांवरून चमकत गेला. दोन्ही हात पुढं टेकून ती गुडघ्यांवर उठून बसली. किसाबाई, बिलकुल हालू नका, रामदास म्हणाला. आहात तशाच बसून राहा.
उत्तरादाखल तिच्या घशातून जनावरासारखा एक आवाज आला. ती कशीबशी उभी राहिली. लटपटत्या पावलांवर त्याच्या रोखानं निघाली. जयदेवनं डोळ्यांच्या त्या काळ्या विवरात एकच नजर टाकली. दुसऱ्या क्षणी आपली नजर हिसकावून फिरवली. ती काळी विवरं लाल तंतूंच्या जाळ्यांनी मढवलेली होती. एकदा नजर त्या जाळ्यात अडकली की नजरेमागं माणूसही आत खेचला जाईल, त्या काळ्या अर्कात स्वखुशीनं बुडून जाईल. रामदास, तिच्या डोळ्यात पाहू नको, जयदेव ओरडला. आणि हे सर्व होत असताना ते दोघं तिच्यापासून पावला पावलानं मागं सरत होते. अशा अभद्र आकाराला मनाची ती अगदी स्वाभाविक प्रतिक्रिया होती. जय, तुझी ती जपमाळ, ते तीर्थ, रामदास घोगऱ्या आवाजात म्हणाला. आणि जयदेव ते जवळजवळ विसरलाच होता. त्यानं खिशातून जपमाळ काढली. ती साधी रुद्राक्ष आणि पोवळी होती, पण आता निळसर प्रकाशानं लवलवत होती. इतका प्रखर प्रकाश की त्याला माळेकडे सरळ पाहता सुद्धा येत नव्हतं. ती माळ पाहताच किसाबाईच्या तोंडून एक फिसकारल्यासारखा आवाज आला आणि तिनं आपले हात तोंडासमोर आणले. तिच्या चेहऱ्यावरचे अवयव किड्यांसारखे, आळ्यांसारखे वाटत होते. तिनं लटपट त्या पायांवर एक पाऊल मागं घेतलं. वाह, ते लागू पडतंय बरोबर, रामदास ओरडला. जयदेव पावला पावलानं पुढे सरकत होता. लखलखती माळ पुढे धरली होती. किसाबाईनं एका पंजाची आकडी केली आणि मध्येच त्या माळेवर एक फटका मारला. पण त्याआधीच जयदेवनं ती खाली घेतली आणि तिच्या दुसऱ्या हाताखालून ती तिच्या तोंडाजवळ नेली. तिच्या घशातून एक विव्हळती दीर्घ किंचाळी निघाली. किसाबाई पावला पावलानं मागं सरत होती. जयदेव पुढं पुढं येत होता. मागच ती घोंगडी होती जिच्यावरून किसाबाईचा मृतदेह या अघोरी चेतनेनं लवलवत उठला होता. कधीही न पुसली जाणारी महाभयानक आठवण. ती नाखुशीनं इंचा इंचानं मागं सरत होती. तिची नजर एकदा त्या माळेवर आणि एकदा जयदेवच्या गळ्यावर सारखी आलटून पालटून जात होती. तिच्या घशातून निघणारे आवाज पशुचेच होते. फिसफिस, गुरगुर, केकाटणं. जयदेवला पुरं माहीत होतं, त्याच्या हातात ही पवित्र तेजानं लखलखणारी माळ नसती तर तिनं एका झेपेत दातांनी त्याचा गळा पकडून फाडला असता आणि शिरेतून वाहणारं रक्त ती घटाघटा प्यायली असती. रामदास त्या दोघांपासून दूर झाला होता आणि खोलीच्या भिंतीला लागून सरकत सरकत किसाबाईच्या मागं येत होता. तिचं इतर कशाकडेही लक्ष नव्हतं, फक्त त्या माळेकडे भीतीयुक्त नजर आणि जयदेवच्या मानेकडे वखवखलेली नजर.
किसाबाई रामदासच्या आवाक्यात येताच एक मोठी आरोळी मारून त्यानं पुढं झेप घेतली आणि दोन्ही हात तिच्या भोवतालून आणून तिला घट्ट धरली. एक आर्त किंकाळी फोडून ती रामदासच्या हातामध्ये एखाद्या चित्त्यासारखी फिरली. रामदासच्या नखांनी तिची त्वचा ओरखडली गेली, कातडी फाटली, पण आतून काहीही बाहेर आलं नाही. नुसती कोरडी जखम. आणि मग तिनं रामदासला उचलून अक्षरशः फेकलं. तो खोलीच्या कोपऱ्यात कडमडत पडला. त्याच्या भाराखाली एक लाकडाचं खोकं करकरत मोडलं आणि लगोलग ती त्याच्यावर धावून गेली. हातपाय एखाद्या खेकड्यासारखे वेडे वाकडे हलवत ती त्याच्यावर झेपावली. हातानं तिनं त्याच्या गळ्याची पकड घेतली. रामदास ओरडला, किंचाळला, संपूर्ण हातबल निराश झालेल्याची किंचाळी. जयदेवच्या हातापायांभोवती आवळलेल्या निष्क्रियतेच्या बेड्या अखेर गळून पडल्या. तो पुढे धावला. जवळ जाताच त्याला किसाबाईच्या श्वासाची घरघर आली आणि त्याचबरोबर मिटक्या मारत घोट घेतल्याचा घृणास्पद आवाज कानांवर आला. त्यानं तिच्या पोलक्याचा गळा पकडून तिला मागं आणि वर खेचली. क्षणभर तो ती माळ विसरला होता. तिची मान झटक्यात वळून त्याच्याकडे फिरली. तिचे डोळे मोठे झाले होते, लखलखत होते. ओठांवर आणि हनुवटीवर रक्ताचे लाल डाग होते, ओले. तिच्या श्वासाचा दुर्गंधीयुक्त ओकारी आणणारा भपकारा त्याच्यावर आला. तिची वळवळती जीभ ओठांवरून दातांवरून फिरत होती. तिच्या हातात जबरदस्त अमानवी शक्ती होती. तिनं त्याला खसदिशी जवळ ओढलं आणि अगदी शेवटच्या क्षणी त्यानं माळ वर आणली. लखलखती माळ तिच्या हनवटीला लागली. हनवटीतून आरपार वर गेली. क्षणमात्र लखलखत्या प्रकाशाचा डोळे दिपवणारा झगमगाट झाला. मांस जळल्याचा गरम घसा खवखवणारा वास आला. तिची यावेळची किंकाळी वेदनेनं भरलेली शेवटच्या आकांताची होती. तिनं स्वतःला मागं झोकून दिलं. तिचा पाय कशात तरी अडकला. ती जमिनीवर वेडीवाकडी पडली. दुसऱ्या क्षणी ती एखाद्या रानटी पशुसारखी झेप घ्यायला सिद्ध झाली. डोळ्यात विलक्षण वेदना होती, पण राक्षसी भूकही होती. तिच्या हनुवटीचा खालचा भाग होरपळला होता, काळा पडला होता. ती मान हलवत होती. त्याच्याकडे सुडाच्या अंगाराच्या डोळ्यांनी पाहत होती. घशात गुरगुरत होती. आता ये की ग रांडे, सटवे, ये की. जयदेव धापा टाकत म्हणाला. माळ पुढं करत तो सरसावून पुढे आला. ती मागं मागं सरत होती, भिंतीकडे सरकत होती. तिची पाठ भिंतीला लागली की तो ती माळ तिच्या चेहऱ्यातून आरपार घुसवणार होता. पण तिची पाठ भिंतीला लागताच तिच्या तोंडून खदखदण्याचा, चेकाळल्याचा चमत्कारिक आवाज निघाला, पत्र्यावरून खिळा ओढावा तसा.
एवढ्याला काय होत आहे? आज ना उद्या तुम्ही माझ्या हाती लागणारच.
त्याच्या डोळ्यांसमोर पाहता पाहता तिचं शरीर चिंचोळं आणि धूसर झालं. एक क्षणभर त्याला वाटलं ती अजूनही भिंतीला पाठ लावून तोंड वेंगाडून आपल्याकडे पाहत हसत आहे. दुसऱ्या क्षणी तिथं भिंत होती. ती धुरासारखी भिंतीतून आरपार गेली होती आणि मागं खोलीत रामदास किंचाळत होता.